नो नमस्कार, baban borde YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि फेसबुक पेजवर पण. आता हे पहा, इथं बिहारच्या मध्ये अरवल डिस्ट्रिक्टमध्ये इथं पाण्याचं नियोजन पहा शेतीसाठी कसं पद्धतशीर करेल इथं लोकांना, म्हणजे गव्हर्नमेंटना करेल हे. बघा आता हे नाला आहे बघा, इथं जवळच घर आहे आणि इकडून पाणी येऊ राहिलं. आता हे बघा इकडे शेती आहे बघा, भरपूर लांबपर्यंत शेती. आता इथं पहा, हे याचा कॉक आहे हा, म्हणजे इकडून जर पाणी इकडून पाणी यायचं तर इकडं जायच्या अगोदर याला हे पहा इथं लाकडाचं मस्त बनवलेलं आहे. आणि इथं बघा बंद करायचं आहे पाणी. हे बघा इथं लॉक आहे पूर्णचे पूर्ण, म्हणजे इकडं शेतीत जाण्यासाठी पूर्ण इथून तिथून म्हणजे पूर्ण लांबपर्यंत नाला आहे. आता नाला म्हणजे पाट आपल्या शेतामध्ये प्रत्येकाच्या, म्हणजे मोटर चालू करायचं कामच नाही, फक्त बारा फोडाचं डायरेक्ट वावरात पाणी. पुढं शेतात जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा याचं लॉक आहे. आता लॉक कोण ऑन ऑफ करतं हे नाही माहिती, पुढे शेतात दाखवतो तुम्हाला बांधावर. आता पहा इथं बघा, इथून इकडं शेतातलं पाणी नाल्यामध्ये. हे बघा इथं ते कॉक दाखवतो तुम्हाला. ते पहा कसं हे एकदम भारी हे बनवलेलं आहे याला इथं. प्रधानमंत्री ग्राम स्वरोजगार अंतर्गत झालेलं आहे, एम आर जी एस अंतर्गत काम झालेलं आहे. पाय आता इथं पुढं हे बघा, इथं हे हे पहा इकडे शेतामध्ये पाणी, पाणी जर जादा झालं तिथून इकडे येणार आणि इथून बा डायरेक्ट शेतामध्ये जाणार इकडं असं. म्हणजे प्रत्येक ज्याच्या त्या शेतामध्ये, त्याच्या शेतामध्ये त्या, त्या कोपऱ्यातून ह्याच्या शेतामध्ये असं समोरासमोर याच्यात पाणी जात राहणार. हे पहा पाणी शेतात जादा पण झालं तर बंद करून टाकायचं, कमी झालं म्हणजे मोटर ऑन करायचं कामच नाही. हे काय इथं कुठं विहीर, विहिरीचं तर नावच दिसत नाही रे कुठं, असलं तर बोर बस, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पाण्याची लईच उपलब्धता इथं भयंकर. हे पाहिजे बंद केलं की बंद, पाणीच बंद डायरेक्ट. आणि म्हणते गरीब बिहार राज्य गरीब, कशाचं गरीब आहे? मरणाची सुविधा आहे इकडे चांगली चांगली प्रकारची.